स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात उसने दिलेले सहा हजार रुपये परत दिले नाहीत म्हणून आणि वारंवार छळ मारहाण करून अंबुताई अशोक हजारे राहणार दत्तनगर इचलकरंजी यांना आत्महत्येला प्रवृत्त केल्याच्या आरोपातून सावत्र भाऊ ज्ञानदेव उर्फ प्रकाश गजानन मेहतर राहणार सांगरुळ आणि त्यांची पत्नी सिंधुबाई तसंच मुलगा संदीप या तिघांची सबळ पुराव्याअभावी इचलकरंजी येथील प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश मंदार नेर्लेकर यांनी निर्दोष मुक्तता केली. संशयितांच्या वतीनं ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी काम पाहिलं. इचलकरंजी इथं राहणाऱ्या सावत्र बहिणीला सहा हजार रुपये संशयित ज्ञानदेव यांनी हात उसने दिले होते. मात्र तिनं ते परत केले नाही. त्यामुळं तिचा वेळोवेळी छळ करून तिला मारहाण केली. त्यातच तिनं तेरा जुलै दोन हजार पंधरा रोजी दत्तनगर इथल्या भाड्याच्या घरात चिठ्ठी लिहून गळफास लावून घेऊन आत्महत्या केली. अशा प्रकारची फिर्याद सोळा जुलै दोन हजार पंधरा रोजी मैताचा मुलगा दीपक अशोक हजारे यानं शहापूर पोलीस ठाणे इथं दिली होती. त्या अनुषंगानं संशयितांवर गुन्हा दाखल झाला होता. दोषारोपपत्र दाखल झालं. नंतर या प्रकरणाची सुनावणी इचलकरंजी इथल्या जिल्हा आणि सत्र न्यायालयात सुरू झाली. तपासी अधिकारी विठ्ठल भालेराव, मैताचा पती अशोक हजारे, मैताचा मुलगा फिर्यादी दीपक हजारे यांनी सरकार पक्षाच्या वतीनं साक्ष दिल्या. मात्र संशयितांच्या तर्फे त्यांचे वकील मेहबूब बाणदार यांनी घेतलेल्या उलट तपासात मुलांचे कर्जबाजारीपणामुळं कारखाना विकला गेल्यानं अंबुताई ही मानसिक टेन्शनमध्ये होती आणि तशीच वर्दी तेरा जुलै दोन हजार पंधरा रोजी दीपकनं पोलीस स्टेशनला दिली होती, हे साक्षीदारांनी कबूल केलं. त्याचबरोबर मैताचा मुलगा प्रकाश याचा गुन्हेगारी रेकॉर्ड होतं, हेही साक्षीदार अशोक हजारे यांनी कबूल केलं. त्याचबरोबर दीपक यांच्यावरही खटला दाखल होता, हे सुद्धा साक्षीदारांनी कबूल केलं. मैताचं हस्ताक्षर सिद्ध होऊ शकलं नाही, चिठ्ठीसुद्धा सिद्ध होऊ शकली नाही. उशिरा फिर्याद दिली आहे, उसने पैसे कधी दिले याचा कोणताही पुरावा नाही. फिर्याद दाखल करण्यापूर्वी कुणाचेही जबाब नोंदवण्यात आले नाही. चिठ्ठी नेमकी कुठे सापडली त्याबद्दल सुद्धा विसंगती आहे. या सर्वच गोष्टी उलट तपासाद्वारे आणि युक्तिवादाद्वारे मांडण्यात आल्या. ॲडव्होकेट बाणदार यांनी आत्महत्येचे घटक सिद्ध होत नाहीत हे दर्शवण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाचे पाच वेगवेगळे निकाल सादर केले. त्यामध्ये लक्ष्मीदास विरुद्ध स्टेट ऑफ बंगाल, त्याचबरोबर गुरुचरण सिंग विरुद्ध स्टेट ऑफ पंजाब हे लँडमार्क निकाल यांचा समावेश होता. हा युक्तिवाद आणि उलट तपास ग्राह्य मानून न्यायालयानं सर्वच संशयितांची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली.